सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला राज्यातील शेतकऱ्यांकडून कडाडून विरोध होतोय. मात्र सरकारकडून शेतकऱ्यांना जबरदस्तीने नोटिसा दिल्या जात आहेत. यामुळे शेतकऱ्यांच्या या आंदोलनात शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर काँग्रेस देखील सक्रिय झाली असून शेतकऱ्यांच्या विरोधात होत असलेल्या या शक्तिपीठ महामार्गाविरोधात आता काँग्रेसचे नेते आमदार अमित देशमुख, माजी आमदार धिरज देशमुख, खासदार शिवाजी काळगे यांनी देखील एल्गार पुकारलाय. या संदर्भात या आंदोलनाची सुरुवात करण्याआधी लातूर तालुक्यातल्या मुरुड अकोला येथे शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांची व्यापक बैठक घेण्यात आली आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या सूचना ऐकून घेऊन पुढील आंदोलन न्यायालयीन लढा असो किंवा शेतीच्या बांधावरचा लढा असेल, त्यामध्ये काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभा राहील असं मत आमदार अमित देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. तर शेतकऱ्यांच्या विरोधात होऊ घातलेल्या या महामार्गाचं काम म्हणजे शेतकऱ्यांना भूमिहीन बनवण्याचा डाव असून हा लढा शेतकऱ्यांसोबत यशस्वीपणे लढू असा विश्वास माजी आमदार धिरज देशमुख यांनी व्यक्त केला आहे. काँग्रेस नेहमी शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांच्यासोबत उभी राहिली आहे. यापुढे देखील शेतकऱ्यांसाठी काँग्रेस त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहणार असल्याचं मत देखील यावेळी माजी आमदार धिरज देशमुख यांनी व्यक्त केलं आहे.
कुणाचीही मागणी नसताना, कुणाही शेतकऱ्याची इच्छा नसताना सरकार बळजबरीने शेतकऱ्यांच्या जमिनी या शक्तिपीठासाठी अक्वायर करू पाहत आहे आणि याचा विरोध करण्यासाठी सगळे शेतकरी आज लातूर परिसरातील आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आज इथं जमा झालेले आहेत आणि काँग्रेस पक्ष एकजूटपणे त्यांच्या शेतकऱ्यांच्या मागणीसाठी त्यांच्या पाठीशी उभा आहे हे दाखवून देण्यासाठीच आज हजारोंच्या संख्येने इथं शेतकरी जमा झाले आणि त्यांच्या भावना ह्या सरकारपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्ग आम्ही त्याला असंच म्हणू, कारण महाराष्ट्र सरकार सक्तीनं हा महामार्ग करू पाहत आहे आणि सगळ्यांचाच याला विरोध आहे, त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने उभे आहोत.
राज्याचे मुख्यमंत्री हे काही दिवसापूर्वी लातूर दौऱ्यावरती.
म्हणजे शेतकऱ्यांना माझं शेत भूसंपादित होऊ नये म्हणून आंदोलन करावं लागतं, हीच बाब दुर्दैवी आहे. मला असं वाटतं सरकार कोणाचं आहे, शेवटी सामान्य माणसाचं आहे. सामान्य माणसाच्या जीवावरच जर सरकार येऊ पाहणार असेल तर सामान्य माणसानं कुठं जायचं? म्हणून आजही या सभेच्या निमित्ताने जो ठराव या ठिकाणी झाला त्याला अनुसरून मी मुख्यमंत्र्यांना देखील ही विनंती करेन की शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत त्या आपण समजून घ्याव्यात आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा.
परिस्थितीमध्ये सध्याचा शेतकरी या देशभरामध्ये गेली अनेक वर्ष संघर्ष करतोय आणि शक्तिपीठ महामार्गाचा विरोध देखील एक संघर्ष शेतकऱ्यांच्या मनातून जो उभा राहिलेला आहे, त्या संघर्ष मोहीममध्ये काही शेतकरी जेव्हा आम्हाला त्यांनी विचारणा केली की हे आंदोलन अजून तीव्र करण्याची गरज आहे, काँग्रेस पक्षाची भूमिका काय, आमचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब असतील, आमचे नेते राहुलजी गांधी असतील, ज्यांनी नेहमी शेतकऱ्यांचा आवाज या देशामध्ये बुलंद केलेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी अडचणीत असेल, शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या असतील सरकार ऐकत नसेल, त्याच्याकडे कानाडोळा करत नसेल, त्याच्यासाठी कुठेतरी मुख्य प्रवाहामध्ये शेतकऱ्याच्या मागं काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षाची कार्यकर्ते, नेते मंडळी ही ठामपणे त्यांच्यासोबत आहे. हे आंदोलन राजकीय नाही, हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, पण एक पक्षाची भूमिका देखील म्हणून, एक संघटन म्हणून त्यांची ताकद वाढवण्यासाठी आज ही व्यापक बैठक झाली. अनेक मुद्दे चर्चेला इथं गेले, अनेक सूचना शेतकऱ्यांच्या आमच्यापर्यंत प्राप्त झाल्या, आमच्या नेतृत्वाच्या समोर आल्या, अनेक चांगल्या बाबी ह्या येणाऱ्या लढ्याला अजून मजबूत कसं करायचं, म्हणजे न्यायालयाचा आधार असेल, सरकारसोबत पाठपुरावा असेल, राष्ट्रपतींपर्यंत निवेदन द्यायचं असेल, जिथं कुठं आपण आपली बाजू, शेतकऱ्यांची बाजू मजबूत करण्यासाठी काँग्रेसचा कार्यकर्ता हा त्यांच्या खांद्याला खांदा लावून ह्या आंदोलनामध्ये आजपासून सामील झालेला आहे.